गुन्हा झाला, पोलिसांनी अटक केली आणि लगेचच एक प्रश्न येतो, तो म्हणजे जामीन मिळू शकतो का? पण जामीन म्हणजे नक्की काय, कोणाला आणि तो कसा मिळतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत आज सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि अशाच तुम्हाला कायदेशीर विषयांवर व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बेल जामीन म्हणजे काय आणि त्याचे प्रकार कोणते यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. तर पहिलं म्हणजे जामीन म्हणजे काय? जामीन म्हणजे कायद्याने दिलेली तात्पुरती सुटका, जिथे अटक झालेली व्यक्ती ठराविक अटींच्या अधीन राहून तुरुंगाबाहेर राहू शकते. जामीन मंजूर करताना गुन्ह्याचे स्वरूप, आरोपीचे वर्तन आणि न्यायालयाच्या आदेशांचं पालन होईल का हे पाहिलं जातं. जर एखाद्या व्यक्तीला जामीन नाकारला गेला तर तिला न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत ताब्यात राहावं लागतं. आता या जामिनाचे प्रकार आहेत. पहिलं म्हणजे तात्पुरता जामीन, त्याला आपण म्हणतो इंटरिम बेल. हा जामीन काही दिवसांसाठी दिला जातो. जर आरोपीला तात्पुरतं सोडणे आवश्यक वाटले पण अंतिम निर्णय घ्यायचा बाकी असेल तर न्यायालय तात्पुरता जामीन मंजूर करू शकते. उदाहरणार्थ अटकपूर्व आणि नियमित जामिनाचा अर्ज न्यायालयात प्रलंबित असताना तात्पुरता जामीन दिला जातो. दुसरं म्हणजे अटकपूर्व जामीन, ज्याला आपण अँटिसिपेटरी बेल असं म्हणतो. जर एखाद्या व्यक्तीवर गुन्ह्याचा आरोप आहे आणि त्याला अटक होण्याची शक्यता आहे तर ती व्यक्ती अटक होण्यापूर्वीच जामिनासाठी अर्ज करू शकते. म्हणजेच अटक टाळण्यासाठी म्हणजे अटक टाळण्यासाठीच हा जामीन घेतला जातो. हा जामीन घेतल्यानंतर पोलीस आरोपीला अटक करू शकत नाहीत किंवा अटक केल्यास ठराविक अटींवर सोडावं लागतं. त्याच्यानंतर आहे तो म्हणजे नियमित जामीन, ज्याला आपण रेग्युलर बेल असं म्हणतो. जेव्हा एखाद्या एखाद्या व्यक्तीला अटक होते आणि ती तुरुंगात आहे तेव्हा न्यायालय तिला ठराविक अटींवर जामीन मंजूर करू शकते. याला नियमित जामीन असं म्हणतात आणि हा जामीन न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून असतो. न्यायालय आरोपीच्या वर्तनाचा विचार करते, तो पळून जाणार नाही, साक्षीदारांवर दबाव टाकणार नाही, न्यायालयीन प्रक्रियेत सहकार्य करेल याची खात्री झाली तरच जामीन मंजूर होतो. आता जामीन मंजूर करताना कोणत्या अटी लागू होतात? तर जामीन मंजूर करताना न्यायालय काही अटी लावू शकतं, जसं की आरोपीनं निश्चित कालावधीसाठी पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावावी, आरोपीने साक्षीदारांशी संपर्क साधू नये, त्याचबरोबर आरोपी देशाबाहेर जाऊ शकत नाही आणि आरोपीने जरुरी असल्यास न्यायालयाच्या आदेशानुसार हजर राहावं. जर या अटींचं पालन केलं नाही तर न्यायालय आरोपीचा जामीन रद्द करू शकते आणि त्याला पुन्हा अटक होऊ शकते. आता हा जामीन नाकारला जाऊ शकतो का? तर हो, काही परिस्थितींमध्ये जामीन नाकारला जाऊ शकतो. गंभीर गुन्हा असेल त्या गुन्ह्यांमध्ये जामीन मिळण्याची शक्यता कमी असते, जसं की खून असेल, बलात्कार असेल, दहशतवाद असेल, आर्थिक घोटाळे असतील, हे सर्व इत्यादी गंभीर गुन्ह्यांमध्ये जामीन मिळण्याची शक्यता कमी असते. जर आरोपी पळून जाण्याची शक्यता असेल तर न्यायालय जामीन नाकारते आणि साक्षीदारांवर दबाव आणला जाण्याची शक्यता असेल तरीही जामीन नाकारला जाऊ शकतो. जर आरोपीच्या वर्तनावर विश्वास ठेवता येत नसेल किंवा त्याला आधीच शिक्षा झाली असेल तरीही न्यायालय जामीन देणार नाही. आता या जामिनासाठी अर्ज कसा करावा? तर जामिनासाठी स्थानिक न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात अर्ज करावा लागतो. जामीन मिळवण्यासाठी कोणता प्रकार आवश्यक आहे हे ठरवून वकिलामार्फत योग्य प्रकारचा अर्ज करावा लागतो. त्याचबरोबर जामिनासाठी अर्ज करताना गुन्ह्याचं स्वरूप, आरोपीची मागील जी पार्श्वभूमी असेल तर ती न्यायालयाच्या अटींचं पालन होईल का हे मुद्दे महत्वाचे ठरतात. तर अशा पद्धतीने जामीन ही आरोपीला मिळणारी कायदेशीर संधी असते, परंतु ती कोणत्याही परिस्थितीत मिळेलच असं नाही. न्यायालय गुन्ह्याचं स्वरूप, आरोपीचं वर्तन आणि संभाव्य धोका याचा विचार करून निर्णय घेते. गंभीर गुन्ह्यांसाठी जामीन मिळणं कठीण असतं. बी एन एस दोन हजार तेवीस मध्ये जामिनासंदर्भात काही कठोर नियम आले आहेत, त्यामुळे न्यायालय अधिक काळजीपूर्वक निर्णय घेत आहे. मित्रांनो, तुमच्या मते जामिनासंदर्भात अजून काय सुधारणा होण्याची गरज आहे? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुन्हा नवीन कायदेशीर विषयासह. धन्यवाद.